छावा हा धर्मवीर संभाजी महाराज यांचे शौर्य व जीवनगाथेवर आधारित असलेला चित्रपट अहिल्यानगर शहरातील महिलांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आला आहे. इतर चित्रपट आपण मनोरंजन म्हणून पाहत असतो, परंतु छावा हा चित्रपट नसून तो भावी पिढीसाठी एक प्रेरणा संदेश असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहिल्यानगर शहरातील माता भगिनींसाठी हा चित्रपट सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारीपासून शहरातील चित्रपटगृहामध्ये विनामूल्य प्रदर्शित करण्यात येत आहे. आपल्या माता भगिनी भावी पिढी घडविण्याचे कार्य करीत असतात, त्यामुळे धर्मवीर संभाजी महाराज यांचे शौर्य तसेच हिंदुत्वासाठी सहन केलेल्या हालापेष्टा या माता भगिनींच्या माध्यमातून समाजासमोर याव्यात ह्या हेतूने हा चित्रपट माता भगिनींसाठी विनामूल्य प्रदर्शित करण्यात येत असल्याचे यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. धर्मवीर संभाजी महाराजांना धर्मांतर करण्यासाठी प्रचंड यातना देण्यात आल्या, परंतु मी शिवपुत्र आहे, हिंदू म्हणून जन्माला आलोय आणि हिंदू म्हणूनच हे जग सोडून जाणार आहे, असा दृढ निश्चय शंभू महाराजांनी केलाय. हिंदुत्वासाठी त्यांनी मरण पत्करले, परंतु त्यांनी धर्मांतराचा प्रस्ताव कधीही स्वीकारला नाही. अशा या महान धर्मवीर संभाजी महाराजांचे कार्य भावी पिढीपर्यंत पोहोचावे तसेच माता भगिनींच्या माध्यमातून आपल्या मुलांवरही असे शौर्याचे संस्कार व्हावेत या हेतूने हा विनामूल्य चित्रपट प्रदर्शित करण्याचा उपक्रम काही हिंदूप्रेमी उद्योजकांच्या सहकार्याने राबविण्यात येत आहे. त्या सर्वांचे मी आभार मानतो, असेही आमदार जगताप यांनी यावेळी म्हटले. यावेळी मोठ्या संख्येने महिला माता भगिनी उपस्थित होत्या.
चित्रपट म्हणजे आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावरती, यांच्या जीवन पटावरती हा चित्रपट प्रदर्शित झाला. आणि शुक्रवार, शनिवार, रविवार सोडल्यानंतर सोमवारपासून एक स्पेशल स्क्रीनिंग म्हणजे ज्याला महिलांना मोफत चित्रपट दाखवण्याचा उपक्रम आपण आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये काही लोकांच्या मदतीनं या ठिकाणी आज सुरू केलेला आहे. आणि त्याच्याकरता आपण सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येनं याच्यामध्ये प्रतिसाद देत आहेत. तर आपल्या सर्वच महिला भगिनींचे मी आपण प्रतिसाद दिल्याबद्दल या Maharashtra च्या सगळ्या इतिहासाला आपण कुठेतरी सलाम करण्याकरता हा फक्त चित्रपट नसून हा Maharashtra च्या ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, यांना यांच्या कार्याला सलाम करण्याकरता आपण सगळ्या माता भगिनींनी जो याच्यामध्ये पुढाकार घेतला त्याबद्दल आपले सर्वांच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. आणि महिलांनी पाहावं याचं कारणच आहे, कारण पुढची पिढी जी घडवायचं काम असतं ते महिलांच्या हाती असतं. आणि महिलांनी जर चित्रपट पाहिला की काय क्रूर पद्धतीने धर्मवीर संभाजी महाराजांना एक वेगळ्या वळणाला कुठेतरी धर्मांतराच्या रूपाने देण्याचा प्रयत्न झाला होता, पण किती जरी कुणी जरी प्रयत्न केला तरी त्यांनी सांगितलं की मी जन्माला आलो, हिंदू म्हणून आलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सुपुत्र म्हणून आलो आहे आणि मरत असताना देखील मी हिंदू म्हणून मरणार, अशा प्रकारची भूमिका संभाजी महाराजांनी घेतली आणि ते मृत्यूला देखील धाडसाने सामोरे गेले. आणि म्हणून कुठेतरी हे धर्म आणि धर्माची विचारधारा ही कुठेतरी आपल्या माता भगिनींच्या माध्यमातून पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे, याच्याकरता आज हा सगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्याकरता आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि आपण महिला भगिनींनी चित्रपट हा फक्त मनोरंजन म्हणजे पाहत असलो, पण हा चित्रपट म्हणजे आम्ही सुद्धा चित्रपट सगळे चित्रपट पाहतो, हे मनोरंजन म्हणून पाहत असतो आणि पिक्चर चित्रपट हे सगळे मनोरंजन म्हणूनच पाहायचे असतात. पण हा चित्रपट छावा हा मनोरंजन नसून हा स्वतः धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनपटावरती असणारा चित्रपट आहे. त्यामुळे आपण याला मनोरंजन म्हणून नाही तर इतिहास म्हणून जरी पाहिलं तर याला भविष्य म्हणून देखील पाहण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे आपण ते पाहावं आणि तितक्या पोटतिडकीने भविष्यामध्ये आपल्या सर्वांना एक.